नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लसूण सोलण्याची झटपट आणि युनिक असा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तर लसूण सोलण्यासाठी आज आपण लाटणीचा वापर करणार आहोत. खरंच हा एक व्हिडिओ युनिकच आहे आणि शेवटपर्यंत नक्की पहा, थोडाही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत कळेल की आपण व्हिडिओमध्ये कसे आणि कशी लसूण सोललेली आहे. तर इथे एक लाटणी घेतली आहे आणि त्या लाटणीनेच आपल्याला लसूण सोलायचा आहे. चला तर मग लगेचच आपल्याला व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी इथे मी पाव किलो लसूण घेतला आहे आणि लसूण आपल्याला एका कॉटनच्या पिशवीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथे पिशवीमध्ये घालून घेते आणि एकसारखं हाताने करून घ्यायच्या, म्हणजे आपण आतमध्ये लसूणच्या गड्ड्या घातलेल्या आहेत, तर गड्ड्या आपल्याला ह्या लाटणीने अशा पद्धतीने वरून मारून घ्यायचं. तर एका बाजूने वरून मारून घेतल्यानंतर पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मारून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मारून घ्यायचे. मारताना थोडेसे जोरानेच मारायचे, म्हणजे आपले जे लसूणची गड्डी आहेत त्या वेगवेगळ्या होतात, पाकळ्या वेगवेगळ्या होतात आणि जी टोकं आहेत ती सुद्धा वेग म्हणजे त्याचं आवरण आहे लसूणचं ते सुद्धा वेगळं होतं. तर अशा पद्धतीने ते मी एक मिनिटभर करून घेतले आहे. आता त्यानंतर एक प्लेट घेतले आणि प्लेटमध्ये ही सर्व लसूण काढून घेते. तर इथे पाहताय तुम्ही, एक म्हणजे या या पाकळ्यांचा जो कचरा आहे म्हणजे वरचं आवरण आहे ते थोडं थोडं निघालेलं आहे इथे पाहताय, आणि काही गड्ड्या अशाच राहिलेल्या आहेत, दोन ते तीन गड्ड्या अशाच राहिल्या. तर यातले या लसूणचे थोडे थोडे पापुर्दे निघालेले आहेत, जे आवरण आहे ते निघालेले आहे, ते मी या लसूणमधून थोडं थोडं शोधून घेते आणि ते सोलून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय तुम्ही, खरंच खूप ही भन्नाट ट्रिक आहे. तर मला वाटण तयार करायचे होते, त्यासाठी इथे मी ही लसूण सोलून घेते. अगदी भन्नाट ट्रिक ही मी एक करून पाहिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, खूपच मस्त आहे. तर यातल्या काही लसूणच्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीने सोलून घ्याय शोधून घ्यायच्या आणि सोलून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ही ट्रिक लसूण सोलण्याची तुम्ही केली नसेल तर एकदा नक्की करून पहा. खरंच आपल्या ह्या लसूण दहा मिनिटांमध्ये सोलून होतात. तर अशाच इथे मी लसूण सोलून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे पाहताय यातल्या थोड्याशा लसूण मी सोलून घेतलेल्या आहेत आणि यातला जो कचरा आहे म्हणजे जे वरचं आवरण आहे लसूणचे ते मी काढून घेते. तर सर्वच अशा पद्धतीने हे सर्व आवरण काढून घ्यायचे आणि राहिलेले लसूण आहेत ते परतला मी पिशवीमध्ये घालून घेते. पिशवीचं तोंड अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आणि वरून आपल्याला लाटणीने परतला मारून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल तर लाटणीने मारताना मी हळूवारपणे मारून घेते, कारण पहिले आपण जोराने मारलेला आहे आणि आता हळूवारपणे मारायचं म्हणजे लसूणचे तोंड आहेत म्हणजे ते टोकं आहेत ती थोडीफार उघडली जातात आणि लसूण आपली पटापट अशी सोलल्या जाते. तर हे मी एक मिनिटभर करून घेतले. लसूण एका प्लेटमध्ये परतला काढून घ्यायची. काढून घेतल्यानंतर इथे सर्वच लसूणचे जे तोंड आहेत म्हणजे जे टोकं आहेत ती पूर्णपणे ओपन झालेली आहेत. अगदी इझिली ही लसूण सुटत आहे, अजिबात वेळ लागत नाही आणि यातला जो कचरा आहे लसूणचा कचरा आहे तो अजिबात असा बाहेर उडत नाही. ऐनवेळी आपण जेव्हा लसूण सोलतो तेव्हा इकडे तिकडे हा कचरा उडला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही लसूण सोललात तर अजिबात कचरासुद्धा बाहेर जात नाही आणि आपली लसूणसुद्धा पटपट सोलल्या जाते आणि एक म्हणजे आपली नखेसुद्धा दुखत नाहीत. तर इथे पाहताय अगदी पटापट अशी इथे मी लसूण सोलून घेते. तर आयत्या वेळी तुम्हाला वाटण बनवायचं असेल किंवा आमटीसाठी किंवा भाजीसाठी लसूण पाहिजे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही लसूण सोलून ठेवू शकता. दोन ते तीन दिवस हा लसूण आरामात पुरतो. तर तुम्हाला इथे मी दाखवते कचरा वेगळा करून घेतलेला आहे, म्हणजे जे पापुद्रे आहेत ते वेगळे केलेत आणि लसूणसुद्धा आपला हा सोलून झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.